सुरवात करपाची आसा. सगळ्या लोकांनी मातशें बसून घेवचें.
बांबूपासून ज्या गांवागांवान आज विंडोड्या पर्यंत ते केरी पर्यंत माझ्या बहिणींनी, वहिनींनी, भगिनींनी आज गांवान सूप, पडली, रवळी, पाटली, जाळी असे प्रकार करून आज आपणाची पोटाची आणि आज आपल्याच्या भुरग्यांच्या पोटाची चलाई चलयली. त्याबद्दल आज जो काय त्यांचा सत्कार दवरलेला हा माझ्या आमदारान, तेजे हांव पूर्णपणान धन्यवाद म्हणटा. तर ही पहिलीच खेप. आज माझ्या मांद्रे मतदारसंघात खूब आमदार झाले, मंत्री झाले, पण तांकां एकदाय सुचले ना.
आमचो समाज जो आसा तो गोंय राज्यात देवस्थानाच्या जागेन रावता, कोमुनिदादीच्या जागेन रावता, भाटकारांच्या जागेन रावता. ह्या समाजाचे जे जमिनी आसा तांकां मालकी हक्क अजून मेरेन मेळना. आनी मालकी हक्क नासल्या कारणान गोवा गव्हर्मेंटाचे जे स्कीम्स आसा, फॉर एक्झाम्पल अटल आसरा योजना, जर आमी न्यू हावस कन्स्ट्रक्शन करपाक गेले जाल्यार ती अवेल करूंक मेळना, आमकां रिकन्स्ट्रक्शनूय करूंक मेळना, खाली हावस टॅक्स विजिटाचेर हावस रिपेर करपाक मेळटा. पूण मालकी हक्क नासल्या कारणान ह्या समाजाक ते स्किमीच अवेल करूंक मेळना आनी ताका लागून हे स्किमी ऑन the paper आसा, तेजे बेनिफिशियरी आमचो समाज चडसो जायना. हेचेरूय गोंयच्या सरकारान दखल घेवपाची गरज आसा. आमची समस्या आसा की आमकां एड्युकेशन घेतलो जाल्यार तेजे खातीरूय सुद्दां सारके साधन सुविधा उपलब्ध ना. त्याच पद्दतीन स्मशानभुमीचो एक व्हडलो प्रश्न निर्माण जाता प्रत्येक वाड्या वस्त्यांनी आनी दोन समाजा भितून मागीर तेड निर्माण जाता. आनी स्मशानभुमी कित्याक लागून मेळना तर आमच्या कडेन जमिनी ना, मालकी हक्क ना. हे सगळ्यांचे सगळे विशय आसा, हांव डिटेलिंगान वयचो ना, पूण जमिनीचो विशय आसा तो चडान चड इम्पॉर्टंट आसा आनी तो विशय म्हाका दिसता सरकारान सोडोवपाच्या खऱ्या अर्थान आयज गरज आसा. डॉक्टर
आमच्या विधानसभेत 40 आमदार आहात, सगळे आमदार आपल्या बरें काम करतात, पूण भाईच्या मनान भाऊसाहेब बांदोडकरान जावं तेच्या स्वप्नान देवान घातला आसतलें की बाबा आमच्या आत्तां मामान सांगले की आमच्या मांद्रे मतदारसंघात जायते आमदार जाले, मंत्री जाले, सीएम जाले, पूण भाईच्या तकलेन ती योजना येयली आनी भाई आयज हे पयले आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एससी संमेलन घडोवन हाडटा. हांव मनासान भाईचें बरें अभिनंदन करता आनी ताका thank you म्हणटा.
कुठलाही माणूस प्रतिक्रियावादी असण्याआधी संवेदनशील असणं फार गरजेचं असतं आणि एक चांगला लोकनेता संवेदनशील असेल तरच तो समाजाचं भलं करू शकतो, या मताचा मी आहे. आम्ही कार्यक्रमातून हसवण्याचा प्रयत्न करत असतो. या जगात तीन पद्धतीची माणसं असतात सर. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, तुम्ही सगळे माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे आहात, तुम्ही ते पाहिलंय, अनुभवलंय. एक हसवणारी, एक फसवणारी आणि एक सन्मानाने बसवणारी. आम्ही हसवण्याच्या कॅटेगरीत होतो, बाहेर खूप फसवणारी आहे, जीतभाई सन्मानाने बसवणारे आहेत आणि आजपर्यंत त्यांनी अनेकांना सन्मान दिलेला आहे.
समाजकार्य करत राहणं फार गरजेचं आहे. आपण या समाजाचं देणं लागतो. आजच्या बाबासाहेबांमुळे मी इथे मंचावर उभा आहे. मला बऱ्याच जणांना हे माहीत नाही आहे, पण मला सांगायला आवडेल, मी स्वतः SC समाजाचा आहे. मी शेड्यूल कास्ट आहे, पृथ्वी प्रताप कांबळे. आणि खूप आनंद होतो अशा तिथल्या SC समाजाचा विकास करण्यासाठी जीत भाईंसारखा एक माणूस इथे येतो आणि तो त्यांना प्रत्येक जमेल त्या पद्धतीने जमेल तशी मदत करतो. हे खूप मोठं आहे जीत भाई, खरंच खूप मोठं आहे. म्हणजे मेळावे होत राहतील, लोक भेटत राहतील, राजकारण होत राहील, कामं होत राहतील, पण माणसाने माणूस जोडणं खूप गरजेचं आहे आणि तुम्ही तेच करताय.
सुरवात केली जेन्ना म्हाज्या कॅम्पेनीन जेन्ना वाड्यार भोंवतालो तेन्ना म्हाजे एकूच विचार येताले, प्रत्येक वाड्याचेर खंय ना खंय तुमकां तुमची इक्विलिटी म्हणजे एकी कडेन सगळ्या समाजा भितर एकी कडेन हाडपाचो प्रयत्न करपाक जाय म्हणून. कित्याक वायट धरूं नाका म्हणटा म्हणून हो जो सतीशान म्हटला तशें आमकां एकवटाची गरज आसा. आनी एकवट जेन्ना वाड्याचेर कोण ना कोण एकामेकाक पत्र आसता, पूण जेन्ना तुमचो समाज जर एकी कडेन जायत जाल्यार म्हाका दिसता तुमकां कोण हालोवंक शकना. म्हाका खूब वायट दिसता वाड्याचेर एक ग्रूप दोन ग्रूप अशे आसतात, म्हणजे दोन दोन तीन तीन ग्रूप आहात, ते हो तेच्या वांगडा जाल्यार तो तेच्या वांगडा ना. म्हाजी इतकीच रिक्वेस्ट आसा तुमकां, ग्रूप आसतले तुमच्या वाड्यार, जेन्ना कोणूय बरो कितें करता, कार्य करता, तेका तुमी सपोर्ट करपाचें. मागीर आतां भलो हांव आसूं किंवा आनी कोण आसूं, कोणूय जर ते तुमच्या समाजा कडेन फुडें सरता, मागीर तुमच्या समाजाचे लिडर आसूं, तेका एकजुटीन एकी कडेन रावन तुमी कार्य करपाक जाय, जाल्यारूच तुमचो समाज वयर सरतलो. आनी आमी हांव आयज तुमकां एश्युअर करता, उतार दिता, जो पर्यंत हांव आसा तो पर्यंत म्हाजो पूर्ण प्रयत्न आसतलो तुमकां इक्वल स्टेटस दिवपाक, तुमी इक्वल सगळ्या समाजाच्या लेवलाचेर येवपाक आनी तुमचो समाज वयर येतलो. मागीर ते भले जॉब आसूं किंवा तुमच्या वाड्याचें डेव्हलपमेंट आसूं, ही जबाबदारी म्हाजी आसतली. म्हाका 14 एप्रील आमचो आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराची जयंती आनी वर्साच्या वर्सा आमी पणजे साजरो करतात. सो म्हाकाय दिसता की म्हाज्या मतदारसंघात जावचें आनी म्हाजें जर इच्छा आसा हांगा जावची जाल्यार तुमची सगळ्यांची इच्छा आसतली की बाबासाहेब आंबेडकराचे जयंती ही मांद्रे मतदारसंघात जावची. जावची हो ना? व्हडले जावची हो ना? तेका लागून हांवें काही निर्णय म्हाजे फाटीं घेतलेले आसात आनी हांव आयज घोशणा करता ओपनली, मांद्रे मतदारसंघान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचे पुतळ्याचो स्थापना ही 14 एप्रिलाच्या पयलीं जातली आनी ही मांद्रे मतदारसंघ आनी चोपडे सर्कलाचेर जातली.
केरकर, ॲडव्होकेट शीतल नागेश केरकर.
अभिनंदन करतो. मागीर सलोनी भिकाजी मांद्रेकर हेंच्यांनी PhD. मागीर गुरुदास शंकर मांद्रेकर. गुरुदास शंकर मांद्रेकर हे 5 स्टार हॉटेल. सगुण हरिजन, सत्यभामा सगुण हरिजन. लक्ष्मी बाबल हरिजन. कविता विष्णू मांद्रेकर. मांद्रेकर.